न्यू आष्टी अमळनेर नवीन लाईन आणि अहमदनगर न्यू आष्टी डेमू ट्रेनचे अमळनेर रेल्वे स्टेशनपर्यंत होणारा विस्तार ही कामे रेल्वे विभागाच्या वतीने महत्त्वपूर्ण मानली जात होती. याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केले. प्रवाशांचा आणि कामगारांच्या सोयीचा विचार करता हा प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे. शिवाय येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रकल्पांचे लोकार्पण होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. न्यू आष्टी ते अमळनेर 33.92 किलोमीटर इतक्या अंतराचा नवीन ट्रॅक यावेळी प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आला. यावेळी लोकार्पणच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, सोलापूर विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे कार्यक्रमात उपस्थित होते. या नवीन रेल्वे मार्गामुळे बीड जिल्हा रेल्वे कनेक्टिव्हिटीसह जोडला गेला आहे. याचा फायदा शेतकरी, विद्यार्थी, कामगार आदी सर्वांना अहमदनगरला यायला व तिथून पुणे मुंबईला जाण्यासाठी सोय उपलब्ध होईल. तसेच शेतकऱ्यांना आपला माल कमी वेळेत, कमी खर्चात मोठ्या शहरात पोहोचवता येईल. त्यामुळे शेतीमालाचा दर्जा टिकून राहील व याचा फायदा थेट शेतकऱ्याला मिळेल. तसेच विद्यार्थ्यांनाही आता अहमदनगर मार्गे पुणे मुंबईला शिकण्याकरता जाता येईल. कामगारांना कामासाठी मोठ्या शहरात रोजच जाता येईल. शुभारंभानंतर अहमदनगर ते अमळनेर आणि अमळनेर ते अहमदनगर गाडी क्रमांक 01401, 01402 या नियमित डेमू सेवा 29 फेब्रुवारी 2024पासून सुरू होतील. या गाड्या रविवार वगळता आठवड्यातून 6 दिवस चालवल्या जातील. ट्रेन क्रमांक 01401, 01402 डेमू अहमदनगर अमळनेर अहमदनगर ट्रेन क्रमांक 01401 अहमदनगर रेल्वे स्थानकावरून सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी सुटेल आणि अमळनेर रेल्वे स्थानकावर 11 वाजून 8 मिनिटांनी पोहोचेल. ट्रेन क्रमांक 1402 अमळनेर रेल्वे स्थानकावरून दुपारी 12 वाजता सुटेल आणि अहमदनगर रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.